नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी परवा सांगितल्याप्रमाणे आता नवरात्र सुरू होईपर्यंत अगदी साध्या सोप्या तुम्हाला उपवासाच्या काही रेसिपी दाखवणार आहे. तर आजसुद्धा मी अशीच एक उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे. ती रेसिपी म्हणजे पौष्टिक मखाण्याची खीर. चला तर मग आता आपण ही खीर बनवायला सुरुवात करूयात. इथे मी दोन वाटी भरून मखाणे घेतलेले आहेत. काही मखाणे हे थोडे मोठे आहेत, त्यामुळे ते आपण अर्धे करून घेणार आहोत. आणि अर्धा चमचा साजूक तुपामध्ये हे मखाणे दोन ते तीन मिनटं मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये काही मोठे मखाणे पण आहेत, तर ते मी अर्धे करून घेत आहे. आणि हे मखाणे अर्धे करून घेतल्यानंतर अर्धा चमचा साजूक तुपामध्ये आपल्याला हे मंद आचेवर दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत. इथे कढईमध्ये आता मी अर्धा चमचा साजूक तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे सगळे मखाणे घालायचे आहेत आणि ते मंद आचेवर आपल्याला दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचे आहेत. हे परतून झाले की मग त्याच्यामध्ये आपल्याला एक लिटर दूध घालायचं आहे. तीन मिनटं झालेले आहेत आणि मखाणे छान भाजून झालेले आहेत. तर आता याच्यामध्ये एक लिटर दूध घालायचं आहे. इथे मी एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे निरसं दूध न वापरता तापून थोडंसं कोमट केलेलं दूध आहे. तर आता हे सगळं दूध मगाशी जे मखाणे भाजले ना त्याच्यामध्ये घालायचं आहे. भाजून झालेल्या मखाण्यांमध्ये ना मी थोडेसे मिक्स ड्रायफ्रूट घातलेले आहेत आणि ते सुद्धा एखादा मिनटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इथे ना भाजलेल्या मखाण्यांमध्ये मी मिक्स ड्रायफ्रूट घातलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला एखादा मिनटं परतून घ्यायचे आहेत.
मखाणे आणि ड्रायफ्रूट परतून झाल्यावर याच्यामध्ये मी एक लिटर जे मगाशी कोमट केलेलं दूध होतं ना ते याच्यामध्ये आता घालत आहे आणि आपल्याला छान हे ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर मी अर्धा वाटी याच्यामध्ये साखर घालत आहे. आमच्याकडे साखर थोडी कमी खात असल्यामुळे मी अर्धा वाटी घेतलेली आहे. तुम्ही जास्तसुद्धा साखर, जसं तुम्हाला गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही जास्त साखरसुद्धा घेऊ शकता. तर आता आपल्याला साखरसुद्धा याच्यामध्ये छान विरघळवून घ्यायची आहे आणि याला एक मोठी उकळी आणून द्यायची आहे. आता या खिरीमध्ये एक चमचा वेलची पूड मी घालत आहे आणि वेलची पूड घालून झाल्यावर परत एकदा हे छान ढवळून घ्यायचं आहे आणि याला एक मोठी उकळी आणून द्यायची आहे. खिरीला छान उकळी आलेली आहे. मी दुधामध्ये काही केशराच्या काड्या घातल्या होत्या आणि आता हे दूध मी खिरीमध्ये घातलेलं आहे. खीर परत एकदा छान ढवळून घ्यायची आहे आणि अजून थोडा वेळ ही खीर उकळवत ठेवायची आहे. खिरीला छान उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त गरमागरम पौष्टिक अशी मखाण्याची खीर तयार झालेली आहे. आता ती सर्व करूयात. मस्त गरमागरम पौष्टिक आणि उपवासाला चालणारी अशी ही मखाण्याची खीर तयार झालेली आहे. बनवायला अतिशय सोपी आहे आणि दहा ते पंधरा मिनटात आपली ही खीर तयार होते. तेव्हा तुम्ही ही खीर नवरात्रीत नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.